कशा प्रकारे अतिशय रागीट असलेला हा नाग मगासपासून आवाज करतोय, कारण त्याला जागा नाही आहे. आणि तुम्ही जर लक्ष देऊन बघत असाल तर आता तो पर्याय नाही, त्यामुळे अशा प्रकारे बाहेर आला आणि आता तो पळून जाण्याचा प्रयत्न करतो आणि सापडला. प्रभूनगर गावामध्ये आहे मित्रांनो. शहरातल्या लोकांनी बघा कशा प्रकारे लोक ग्रामीण भागात राहत असतात आणि असे साप असतात. त्यांना खरं तर तो बाहेर दिसला होता, पाच मिनटं लागतील असा अंदाज बांधला होता त्यांनी, पण मगाशी जवळपास आम्ही अर्धा तासापेक्षा जास्त वेळ इथं खोदतोय. हे तुम्ही खोदलेलं बघितलं, त्यानंतर हा तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला. ह्यात मेहनत पण लागते, अंदाज चुकतात, कधी कधी दुसरा फोन येतो, त्यामुळे गडबड होते. त्यामुळे बिळात जेव्हा साप असतो तेव्हा जी शाश्वती नसते तो सापडेल म्हणून. साधारण साडेतीन वर्षे वयाचा हा साप असण्याची हरकत शक्यता आहे आणि नाग आहे लक्षात घ्या. ग्रामीण भागात अशा प्रकारे लोक सापासोबत राहत असतात, कारण ते चुकवता येत नाही, लक्षात घ्या. कारण ग्रामीण भागात शेती शिवार, त्याचबरोबर पसारा जो असतोय, जनावर असतात, त्यामुळे आणि परसातलं वातावरण तुम्ही बघितला माझ्या मोबाईलच्या मोबाईलमधनं तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय कशा प्रकारे. आणि अशा ठिकाणी साप असतात, तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहेच. शहरातल्या लोकांना तेवढा धोका नाही आहे, हात पाय लागून एवढी सगळी आणि काळजी घ्यावी लागते. लहान मुलावर असतात, त्यांची लोकांना भीती वाटते परिवाराला. पण हा पण स्वतःहून काय करत नाही, जेव्हा बीळ संपला तो स्वतः बाहेर यायला लागला आणि आरामात सापडला असं म्हणावं लागेल.